नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. मी ऋषी आहेर, भौगोलिक अभ्यासक आणि हवामान अंदाजक. मित्रांनो, राज्याच्या अनेक भागात पावसाने जोर मात्र धरलेला आहे. मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील पडलेला आहे. आपला अंदाज शंभर टक्के खरा झालेला आहे. तर बघायला गेलं तर दोन्ही महासागरांमध्ये, अरबी समुद्रात देखील आणि बंगालच्या उपसागरात देखील दोन कमी दाबाचे मोठे क्षेत्र तयार झालेले आहे आणि त्या कमी दाबाचा प्रभाव हा राज्याच्या अनेक भागात होणार आहे. काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा ढगफुटी सदृश पाऊस होऊन ओढे नाले देखील वाहण्याची खूप दाट शक्यता आहे. ही शेतकऱ्यांना कळवण्यात येते की हा पाऊस हा खूप जास्त प्रमाणात राहणार आहे व राज्याच्या संपूर्ण भागात या पावसाचा प्रभाव हा अधिक राहणार आहे आणि या भागांना खास करून त्या पावसाचा आपल्याला रेड अलर्ट असंही म्हणता येईल, कारण की हे जे पट्टे आहे खास करून त्या भागात हा पाऊस जोरदार राहणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघायला गेलं तर सध्या पाऊस कुठे आहे? तर सध्या कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये पाऊस आहे आणि तोच पाऊस भाग बदलत हा संपूर्ण राज्यात पडत आहे. पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर मराठवाडा या ज्या भागांमध्ये पावसाचा जोर हा अधिक राहणार आहे आणि हा वातावरण स्थानिक वातावरण होऊन अनेक ठिकाणी पाऊस जोर देखील धरणार आहे आणि ह्या पावसाचं स्वरूप हे मेघगर्जनासहित विजांच्या कडकडाटासहित राहणार आहे. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणलं तर बघायला गेलं तर बंगालच्या उपसागरात आपल्याला माहीत आहे की संपूर्ण हे पावसाचे वातावरण असल्यामुळे राज्याच्या अनेक भागात हे पावसाचं वातावरण हे कायम स्वरूप म्हणजे येत्या दहा ते पंधरा दिवस हे वातावरण सक्रिय राहणार आहे आणि त्यामुळे जे जी दुष्काळाची चिंता राज्यात तयार झाली होती ती नक्कीच मिटणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. आणि अकरा आणि बारा तारखेचा अंदाज बघायला गेलं तर थोडंसं पावसाचं वातावरण निवळते, परंतु माझा मराठवाडा, विदर्भ या भागांना पावसाचं प्रमाण हे चालूच राहणार आहे. या भागात पावसाचं वातावरण हे कमी होणार नाही, उलट वाढणार आहे. तेरा तारखेनंतर या पावसाच्या वातावरणात वाढ होती, परंतु मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टी बा बारा, तेरा आणि चौदा या दरम्यान या भागात हलक्या स्तरी व स्थानिक स्वरूपाचं वातावरणच राहणार आहे. परंतु मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र तेरा, चौदा या तारखेला या इकडे देखील जोरदार स्वरूपाचं पावसाचं वातावरण राहणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. परंतु चौदा तारखेनुसार पर्यंत म्हणजे तर चौदा तारखेच्या नंतर पुन्हा वातावरणात बदल होईल आणि जो कमी दाबाचा पट्टा हा बंगालच्या उपसागरात तयार झाला होता तो कमी दाबाचा पट्टा हा अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी तर ढगफुटी तर काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता आहे. तर सोळा तारखेला हा कमी दाब सक्रिय होऊन सोलापूर, नांदेड या काही भागांना याचा तडाखा जोरदार स्वरूपाचा राहणार आहे. तसं बघायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रात ह्या कमी दाबाचा प्रभाव आपल्याला जाणवणारच आहे. पण खास करून जो मदर मराठवाडा, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र या भागांना या कमी दाबाचा प्रभाव हा अधिक स्वरूपाचा जाणवणार आहे.
व ह्यो कमी दाब तीव्र स्वरूपाचा राहणार आहे. काही ठिकाणी वादळी वारे, विजांचा कडकडाट, मेघगर्जना असं होऊन हा पाऊस पडणार आहे. आणि जरी कमी दाबाचा प्रभाव हा गुजरातच्या दिशेने गेला तरी राज्यात अनेक ठिकाणी स्थानिक वातावरण कायम राहणार आहे. मुंबई, नाशिक, जळगाव, अकोला या भागांना या कमी दाबाचा प्रभाव एकोणीस ते वीस तारखेपर्यंत देखील राहण्याची शक्यता आहे. आणि वीस एकवीस तारखेला देखील राज्यात पाऊस मात्र चालूच राहणार आहे. तर स्कायमेट काय म्हणते? स्कायमेटनी बघा असं वातावरण नऊ तारखेला देखील महाराष्ट्रात पाऊस दाखवला आहे. दहा तारखेला पाऊस थोडं कमी प्रमाण कमी दाखवलं आहे. अकरा तारखेला पुन्हा विदर्भाकडून पाऊस दाखवला आहे. बारा तारखेला देखील विदर्भाच्या अनेक भागांमध्ये पाऊस दाखवला आहे. तेरा तारखेला विदर्भ, मराठवाडा संपूर्ण पाऊस, किन कोकण किनारपट्टी. चौदा तारखेला कोकण किनारपट्टी, विराट मध विदर्भ, मराठवाडा संपूर्ण. आणि पंधरा तारखेला वातावरण म्हणजे जसं जसं वाढत जाते तसं वातावरणात बदल होते. सोळा तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे. सतरा तारखेला तर पावसाचं प्रमाण वाढून काही ठिकाणी अतिवृष्टी. तर अठरा आणि एकोणीस तारखेचा अंदाज बघायला गेलं तर राज्याच्या अनेक भागांमध्ये अतिवृष्टीची शक्यता देखील दाखवली आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.